हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता जवळपास एक संध्याकाळच्या पावणे पाच पाच होत आलेत आणि माझी चालले संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. आणि हा ब्लॉग थोडासा म्हणजे खूप दिवसापूर्वीचा आहे. मला दोन तीन दिवस झाले मी तर व्हिडिओ पण टाकले नाही, थोडासा वेळच मिळाला नाही त्यामुळं. तर आता चाललं होतं स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाकामध्ये बनवायच्या होत्या भाकरी. नंतर आता सगळ्यात पहिलं अंडी आहेत, तर देशी अंडी आहेत आणि हे अंडी आता सगळ्यात पहिलं म्हणलं कुकरला लावून घ्यावी. संचेसाठी मी अंडा फ्राय करणार होते आणि आमच्यासाठी अंड्याचा थोड्या वेगळ्या पद्धतीनं रस्सा करणार होते. त्यामुळं सगळ्यात पहिला कुकर लावून घेतला आणि आता दूध पण गरम करायला ठेवले आणि थोडासा लसूण पण सोलायचा होता, लसूण संपला होता आणि गडबडीच्या वेळेस पटकन लसूण सोलायच्या टायमिंगला मी असं करत असते. तर आणि लसूण सध्या ओलाही लागला आहे आमच्या इकडं, तर असं वाळलेला नाही लसूण आणि ओला लसूण पटकन सोलता पण येत नाही. त्यामुळे हा ओला लसूणला मी काय केलं, तसाच गड्डा घेतला आणि त्याचा असं चाकूने असं कट करायला लागले मी. असं कट केलं की मग पटकन त्याचा पाला पाला वेगळा होतो आणि थोडासा ओला पाला असल्यामुळं थोडासा मसाल्यामध्ये बारीक केला तरी काहीच प्रॉब्लेम नाही. आणि असं करतात बरं का हॉटेलमध्ये वगैरे, असं एवढा सोलत कोण बसत नाही प्रॉपर. हॉटेलमध्ये अशाच पद्धतीनं लसूण सोलला जातो, कारण आपण जसा घरी लसूण सोलतो तसा सोलायला त्यांच्याजवळ एवढा वेळ नसतो. त्यामुळे मी जसा कट करते ना तसा कट करते, पाकडते आणि मिक्सरमध्ये मसाल्यामध्ये बारीक करतात. तर असं करतात हे मला माहिती आहे. आणि मी पण एक रील्स बघितली होती, त्यामुळं मी पण आता गडबडीच्या वेळेस म्हणलं चला करूया. जायचं होतं थोडंसं बाहेर, त्यामुळं माझे चालले होते पटापट स्वयंपाक करायची तयारी. नंतर मग मी हे सगळी तयारी संचितची चालली होती. तर खोबरं घेतलं, लसूण, अद्रक, कोथिंबीर, तर ह्याचं वाटण आहे तर तयार करून घ्यायचं. आणि संचितला मी असं एक मस्त करत असते मी, अंडी बॉईल करून घ्यायची, नंतर एकाचे दोन भाग करायचे आणि हे जे वाटण तयार केले ना तर ते भाकरी झाल्यानंतर त्याच ग गरम तव्यामध्ये तेल घालायचं, खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि ह्याचं जे सगळं असं घट्ट असं वाटण तयार केलेलं ते तेलामध्ये छान परतायचं. आणि जे बॉईल केलेले अंडे आहेत त्याचे दोन भाग केलेले आहेत, तर ते थोडासा हळद घालायची, थोडासा एक मसाला असेल तर तो घालायचा. संचित तिखट जास्त खात नाही त्यामुळे मी थोडासाच घालते. आणि नंतर मीठ घालायचं आणि ते अंडी मसाल्यावर ठेवायची आणि जवळपास एक पाच मिनटं तर ठेवायची. नंतर दोन्ही साईडने मसाल्यामध्ये परतून घ्यायची आणि खूप म्हणजे खूप भारी लागतं. लहान मुलांना अशा पद्धतीने तुम्ही देऊ शकता, भाकरीसोबत चपातीसोबत एक नंबर लागतं. कधी कधी संचितला मी करत असते आणि संचित खूप आवडीनं खात असतो. आता रोज संध्याकाळी मी चहा तर तसा बंद केला आहे, चहा पित नाही, बुस्टवाले दूध पित असते, पण ते पण पिऊन पिऊन कंटाळा यायला लागला आहे मला. मला एक आश्चर्य वाटते की मी किती चहा पित होते, चहाचा मला अजिबात कंटाळा कधी येत नव्हता, पण त्या बुस्टवाल्या दुधाचा मला आता कंटाळा यायला लागला आहे, पिऊ वाटत नाही, सारखं सारखं नको नको होते त्यामुळे. आणि मला चहा प्यायची इच्छा झाली का ते मी बुस्टवालं दूध पित असते आणि मग ते आता पिऊ वाटत नव्हतं मला, म्हणून मी आता कॉफी करायला लागले. तर दूध गरम करून घेतलं आणि असं करायचं, एकदम झटपट होणारी माझी कॉफी आहे. दूध गरम झालं की त्याच्यामध्ये थोडीशी साखर घालायची आणि मी काय केले म्हणजे कॉफीची मोठी भ म्हणजे असं नेस नेस कॉफीचा म्हण नंतर नंतर ब्रूची कॉफी आहे, त्याचा जे मोठा जार मिळतो काचेचा तर तो घेतला ना, तर ते म्हणजे असं थोडासा यूज केलं की मग ते घट्टच होते कॉफी, त्याच्यातून थोडी हवा झाली का. आणि ते काय मी एकटीच कॉफी पिते घरात आणि संचित आणि मी दोघंच पितो. संचितला पण मी जास्त देत नाही. मग ते मला पटकन संपत नाही. आणलं की जवळपास दोन महिन्यातच जातो, कधी कधी अडीच महिने जातो. म्हणजे माझ्या पिण्यावर डिपेंड आहे मी किती कॉफी पिते त्याच्यावर. आणि मग ते कधी कधी ते माझ्याकडून कधी कधी म्हणण्यापेक्षा दोन तीन वेळा कॉफी तशी खराबच झाली. त्यामुळे मी तेव्हापासून काय करते, छोटे छोटे अशा म्हणजे एक दोन रुपयाला एक पुडी मिळते बहुतेक कॉफीची. मग ते मॉलमधून त्याचा गट्टाच असतो एक मोठीच्या मोठी माळ असल्यासारखी. मग ती मी घेऊन येत असते आणि कधी मला कॉफी पिऊ वाटली का मग पित असते. मग ते कितीतरी महिने राहिले ते काहीच प्रॉब्लेम नाही, हवा वगैरे जायचे काय हेच नाही. तर असं करत असते मी. तर आता कॉफी पिऊन घेतली मी आणि दुधाला पण उकळी आली, अंडी पण अंड्याचा पण गॅस बंद करून घेतला आहे. कांदा कट करून घेतला, टोमॅटो कट करून घेतलं, कोथिंबीर घेते. आणि हे ना लोखंडाची कढई, तर लोखंडाच्या कढई आता नवीनच आणली होती आई आईमध्ये पुण्याला गेले होते तेव्हा मग घेऊन आले होते. सासवडमध्ये रोडवरच अशा खूप म्हणजे खूप लोखंडाच्या कढई, नंतर तडका पॅन, नंतर तवे वगैरे लोखंडाचे मिळतात. आता ह्याच्या अगोदर पण घेतली होती तिथं लोखंडाची कढई, पण ती काय एवढी चांगली लागली नव्हती, म्हणजे गंजतच होती. तशी ही लोखंडाची कढई छान आहे. कान आहेत, कान तेवढे मला अजिबात आवडले नाहीत. ते कान असल्यामुळे त्याच्यावर झाकणच बसत नाही. त्यामुळं लोखंडाची कढई घेताना कान अजिबात घेऊ नका. कानाची अशी प्लेन गोल घ्यायची, कान असले की मग झाकताच येत नाही त्याला. मग नंतर इथं माझी तयारी होती. आता दादांना पण फक्त अंडं उकडलेलंच खायचं होतं, त्यामुळे माझ्यासाठी आणि आईंसाठी दोघींसाठी बनवत होते. त्यामुळे ते चार अंडी फोडून घेते, कोथिंबीर कट केली, कांदा आणि अर्धा टोमॅटो कट केला आहे. दूध पण उकळी आली, आता त्याला झाकून ठेवलं. आणि इथं आता कढई आहे, कढईला तेल गरम करून घ्यायचं. आणि मग इथं आमचा आहे मसाले डब्बा, तर ह्याच्यामध्ये सगळे खाडे मसाले असतात, थोडेसे मसाले असतात. तर त्याच्यामध्ये थोडेसे जिरे मोहरी घालायची, कढीपत्ता असेल तर तो पण घालायचा. नंतर कांदा लालसर असा भाजून घ्यायचा. तर कधी कधी मी असं करत असते अशा पद्धतीनं पण अंड्याचा रस्सा. आणि इथं आहे मसाले आहेत, तर सवाईचे सगळे मसाले मी वापरते, चांगले आहेत. मटन मसाला आहे, चिकन मसाला असतो, नंतर अंडा मसाला असतो, बिर्याणी मसाला, नंतर पावभाजी मसाला पण मी आता सवाईचाच आणते. एकदम भारी पावभाजी होते. आणि इथं बघू शकता सवाईचा मसाला घातला, चटणी घातली, मीठ घातलं, टोमॅटो घातलं. नंतर छान तेल सुटलं की नंतर जे आता अंडी मी फोडून घेतली होती ती अंडी घालायची, सगळं मिक्स करून घ्यायचं. इथंपर्यंत आपण जशी भुर्जी करतो ना तर सेम तशी प्रोसेस करायची. नंतर थंड पाणी घालायचं किंवा गरम पाणी घालायचं आणि कमी गॅसवर शिजू द्यायचं. तर अशा पद्धतीनं पण मी करते, छान होतो रस्सा आणि बऱ्याच जणांना आवडतोय, बऱ्याच जणांना नाही आवडत, ज्याची त्याची खायची पद्धत असते. पण आम्ही तर गावाकडं तर बरेच जण करतात, खातात. मग मी शॉर्ट व्हिडिओमध्ये रेसिपी दाखवली. नंतर ही भाकरी झाल्या होत्या, मग भाकरीचं जे घट्ट पाणी राहतंच की पिठाचं, ते पाणी त्याच्यामध्ये ओतायचं. मग त्याला छान असं घट्ट रस्सा होतो आणि मस्त अशी आपल्या कडक कडक बाजरीच्या भाकरी आणि अंड्याचं असं फोडलेलं कालवण एक नंबर लागतं.
नंतर इथं संचितला मी जे आता मगाशी तुम्हाला रेसिपी दाखवली तर सेम तशा पद्धतीनंच हे अंडा मसाला असा करून घ्यायचा. अंडा मसाला म्हणू, फ्राय म्हणू, काय म्हणायचं आहे ते म्हणा, पण एक नंबर लागतं. लहान मुलं तुमच्या घरात असतील ना तर अशा पद्धतीने एकदा करा. खूप म्हणजे खूप छान टेस्टी लागतं, खूप आवडीनं खातात. मुलांना कधी कधी नवीन वेगळं असं खावं वाटतंच की सेम सेम नको वाटतं. त्यामुळे मी कधी कधी संचितला करत असते अशा पद्धतीनं. तुम्ही पण करा, जास्त पण कडक असे करायचे नाही तर खूप जास्त मग भाजल्यावर पण ते थोडेसे कडक होतात आणि मग ते एवढं चांगलं लागत नाही. नंतर <coughs> स्वयंपाक वगैरे आमचा झाला की बाहेर जायचं होतं थोडंसं. माझ्या मोबाईलचं थोडंसं जे स्क्रीन गार्ड आहे तर ते खराब झालं होतं, मग ते चेंज करायचं होतं. आता शिवजयंती येणार होते बरं का, ती शिवजयंतीची चालली होती सगळी तयारी, म्हणजे येणार होते का झाली होती आता खरं मला आठवना, कारण व्हिडिओ थोडासा जुना आहे. व्हिडिओला एडिट करायला मला वेळच नाही मिळाला, त्यामुळे तसं खरं तर माझ्या आता लक्षात नाही. मग मी संचित आणि संचितचे पप्पा मी तिघंजण चाललो होतं. संचितचे पप्पा पण आता नाही, संचितचे पप्पा पण गेले आता पुण्याला, त्यामुळं आम्ही तिघं म्हणजे खूप दिव जुना व्हिडिओ आहे खरं तर. मग हे मस्त असं संध्याकाळचं पंढरपूरमधलं क्लायमॅट एकदम छान. संध्याकाळच्या वेळेस ऊन कमी झालं की फिरायला मस्त असं वाटतं, त्यामुळे म्हणलं चला आता तुम्हाला पण दाखवूया. एकदम छान छान टू व्हीलरवर असलं ना व्हिडिओ काढायला एकदम मस्त येतं. तसं रिक्षामध्ये आणि गाडीमध्ये असेल तर एवढे छान असे व्हिडिओ निघत नाहीत. जयंतीमुळं सगळे छान असे पोस्टर लावले ते बॅनर लावले होते मोठमोठे असे. आणि आता आमच्या इथं पंढरपूरमध्ये शिवाजी चौक एकदम मोठा आहे, तिथं पण सगळी तयारी चालू होते, त्यामुळे मी आता तुम्हाला तिथलं पण दाखवते. एकदम मस्त असं शिवजयंतीचा जल्लोष असा होता. मग आम्ही काय बघितलं, जे काही कामासाठी आलतो बाहेर तर ते पण करायचं होतं. आणि मग संचित संचितचं कसं त्याला पाहिजे होता डस्टर पाहिजे होता, मग ते डस्टर पण घ्यायचा होता. पाठीव काय ना काहीतरी करत बसत असतं, मग त्यामुळे त्याच्यासाठी डस्टर घ्यायचा होता. आणि मेन महत्त्वाचं माझ्या मोबाईलचं स्क्रीन गार्ड एकदम खराब झालं होतं, टचपॅड. मग ते टचपॅड पण घ्यायचं होतं, म्हणजे असं तुटलं की मग ते लागतं पण कधी कधी, मग त्यामुळं मग आणि फोनवर बोलताना कानाला लावलं की ते टोचत पण होतं, त्यामुळं मग ते बदलून घ्यायचं होतं. मग त्यामुळं आपलं चाललं होतं आपलं. आणि संध्याकाळचं कसं फिरायला बरं वाटतं, ऊन कमी झालं की मग फिरायला बरं वाटतं, उन्हामध्ये नको वाटतं. त्यामुळे कधी पण बाहेर जायचं असेल तर आम्ही ऊन कमी झाल्यावर जातो. मग संचितला पण गार्डनला वगैरे न्यायचं असेल तर ऊन कमी झालं, ते पण ऊन कमी म्हणजे काय, मी साडेपाच पावणे सहा सहाला जात असते मी, कारण गावाकडं ऊन पाच सव्वा पाचचं पण भरपूर ऊन असते, त्यामुळे जरा ऊन कमी झाल्यावर बाहेर जात असतो आम्ही. आणि इथं बघू शकता मस्त असे झेंडे वगैरे लावले होते. आणि आता जवळपास आपला शिवाजी चौक आहे तर तो ये लागला आहे. आणि सगळीकडे डी जे वगैरे लावले होते, तर गाणे वगैरे चालू होती. मग इथं बघू शकता किती मोठे असे बॅनर लावलेत. आणि आम्ही चाललो होतो बघत बघत आपलं चालू होतं. आणि खरं तर संचितला दाखवायला आणलं होतं आम्ही. आणि सगळे फोटो सेक्शन वगैरे चालू होतं, सगळे फोटो वगैरे काढत होते आणि छान छान होतं. रॅली पण निघाली, रॅली पण तुमच्या आता बघून झाली असेल.
त्यामुळं रॅली वगैरे निघतात आणि ड्रेस वगैरे पण विकायला आले होते. ज्यांना कोणाला ड्रेस वगैरे घ्यायचे असतील तर ड्रेस पण घेऊ शकता. आणि हे पण बघू शकता, मस्त असं थोडंसं आम्ही इथं थांबलो. संचितला आमच्या डी जे वगैरे बघायला खूप म्हणजे खूप जास्त आवडतं, त्यामुळं मग इथं थोडंसं आम्ही उभा राहिलो, बघितलं. पण इथं कसं चौकामध्ये गर्दी लगेच जास्त होते, त्यामुळं आम्ही काही जास्त वेळ थांबलो नाही. मग नंतर थोडंसं कामं पण होती बाहेरची, मग ते कामं पण करून घ्यायची होती. आणि इथं चला दर्शन घ्या सगळ्यांनी. आणि इथं पण मस्त असे सगळे फोटो वगैरे काढत होते. आहेच तसं खूप म्हणजे खूप छान डेकोरेशन वगैरे केलं होतं, एक नंबर सगळं होतं. मग आमचं पण बघून झालं, बघायला एकदम छान असं वाटत होतं. आणि मला शॉर्ट व्हिडिओ पण काढायचा होता, पण तेवढं काही जमलंच नाही. लाँग व्हिडिओज मी काढला. आणि आम्ही असं राऊंड मारत होतो. राऊंड मारून आहे तर मग आता जे बाकीचं काम करायचं आहे बघा, इथं डक आहे, एकदम छान छान असं केलं होतं, बघायला खूप भारी वाटत होतं. सगळे वर जाऊन दर्शन घेत होते, फोटो वगैरे काढत होते. चला बाय.